पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन परिसरातून एक अत्यंत संतापजनक घटना समोर आली आहे. सासरच्या छळाला कंटाळून एका उच्चशिक्षित इंजिनियर विवाहितेने आपल्या तीन वर्षाच्या चिमुरड्यासमोरच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे मयत विवाहितेची सासू ही भारतीय जनता पक्षाची माजी सरपंच आहे, तरीही ती आपल्या सुनेचा छळ करत होती. एका उच्चशिक्षित तरुणीने अशा प्रकारे जीवन संपवल्यानं संपूर्ण परिसरात खळबळ उडालेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती आणि सासूला अटक केलेली आहे. रोहन चौधरी असं अटक केलेल्या पतीचं नाव आहे, तर सुनिता चौधरी असं सासूचं नाव आहे. पोलिसांनी सासरे कारभारी चौधरी आणि दीर रोहित चौधरी यांच्यावरही गुन्हा दाखल केलाय. धक्कादायक बाब म्हणजे सासू सुनिता चौधरी या भाजपच्या माजी सरपंच आहेत. राजकीय क्षेत्रात सक्रिय असताना देखील त्यांनी आपल्या सुनेचा अमानुष छळ केलाय. Deepti Magar Choudhari असं आत्महत्या करणाऱ्या विवाहितेचं नाव आहे. दीप्ती यांचा विवाह दोन हजार एकोणीस मध्ये सोरतापावडी येथील रोहन चौधरी यांच्याशी झाला होता. लग्नावेळी दीप्तीच्या माहेरच्यांनी पन्नास तोळे सोने आणि मोठ्या प्रमाणावर हुंडा दिला होता. लग्नानंतर काही काळ ठीक गेल्यानंतर दीप्तीचा छळ सुरू झाला. ती दिसायला सुंदर नाही, तिला घरातील कामं येत नाहीत असा जाच करत तिच्या चारित्र्यावर संशय घेतला जाऊ लागला. मुलीचा संसार सुखाचा व्हावा या भावनेतून तिच्या वडिलांनी सासरच्यांना एकदा दहा लाख रुपये रोख आणि त्यानंतर कार घेण्यासाठी पंचवीस लाख रुपये देखील दिले होते. मात्र इतकी मोठी रक्कम देऊनही सासरच्यांची हाव मिटली नाही आणि छळ सुरूच राहिला. सततच्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून दोन दिवसांपूर्वी रात्री दीप्ती यांनी राहत्या घरी गळफास घेतला. अत्यंत धक्कादायक बाब म्हणजे ज्यावेळी त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं त्यावेळी त्यांची तीन वर्षाची मुलगी तिथेच उपस्थित होती. या प्रकरणी उरुळी कांचन पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केलेला असून पतीसह सासूला अटक केलेली आहे. घटनेचा पुढील तपास केला जातोय. अधिकच्या अपडेटसाठी पाहत रहा H P N Marathi news.